त्यावेळेला हे विद्यार्थी नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये गेले. हा क्लास कृष्णा प्लाझा इमारतीमध्ये चौथ्या माळ्यावर आहे हे मला माहिती पण नव्हतं. नॅशनल एज्युकेशन संस्था ही मुलांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स शिकवते आणि त्यांच्याकडनं कमीत कमी पन्नास हजार ते दीड लाख रुपये त्या ठिकाणी घेतले जातात असं मला या विद्यार्थ्यांकडनं कळालं. हे विद्यार्थी ज्या वेळेला नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये गेले, संध्याकाळी साडेपाच का सहाला गेले, तिकडनं वाटतं त्यांना सहकार्य भेटलं नसेल आणि ते सहकार्य भेटलं नसल्यामुळे ते माझ्या संपर्क कार्यालयामध्ये आले. मी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, मला कळालं की त्यांची फसवणूक झाली. त्यानंतर मी त्या क्लासमध्ये गेलो. त्या क्लासमध्ये जे क्लास चालवत आहेत तिथे ते दोन व्यवस्थापक आणि त्यांची एक स्टाफ होती, तीन जण त्या तिकडे होते. आम्ही त्या क्लासमध्ये व्यवस्थित बसलो. मी खुर्चीवर बसलो होतो, ते जे त्यांचे मॅनेजर होते दोघं आणि त्यांचा एक स्टाफ, ते तिघं बसले होते. बाकी सर्व विद्यार्थी व्यवस्थित त्या हॉलमध्ये बसलेले होते. त्याच वेळेला मी त्या व्यवस्थापकाशी चर्चा चालू केली, किती विद्यार्थ्यांना फसवलं. त्या विद्यार्थ्यांनी मला तिकडे आधीच ऑफिसमध्ये लिस्ट दिली होती, त्यांची सर्व अमाऊंट होत होती जवळजवळ बावीस लाख रुपये. त्याच्यामधला एक जो पार्टनर होतो पार्टनर होता त्याला बोललो तुम्ही फसवलंय, तुम्ही या विद्यार्थ्यांचे पैसे देऊन टाका. तो पार्टनर मला हो बोलला, बोलतो माझा चेक बोरिवलीमध्ये, मी बोरिवलीला चेक घ्यायला जातो. तो नऊ वाजता बोरिवलीमध्ये गेला. एक दीड तास झाला, विद्यार्थी बसले होते बरेच वेळ, साडेसहा पासून. मग विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आम्ही जेवण घातलं. ते जे व्यवस्थापक होते त्यांना पण आम्ही जेवण घातलं. त्या कालावधीमध्ये त्यांनी ज्यांना ज्यांना फोन लावले त्याच्यामध्ये एका राजकीय पक्षाचे दोन पुढाऱ्यांचे मला फोन आले. मी त्यांना बोललो तुमच्या जर ते ओळखीचे असतील तर त्यांना सांगा की त्यांची जी काही फीज आहे हे ती त्यांनी देऊन टाकावी. त्याच वेळेला हा जो माणूस बोरिवलीमध्ये गेला होता चेक आणायला, तो माणूस दीड तासांनी नौपाडा पोलीस स्टेशनला पोहोचला. मला सिनियर पी आय महाजन साहेबांचा फोन आला, वाघुले पुढे? मी बोललो या इन्स्टिट्यूटमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थी बसलेले आहेत, जवळजवळ चार ते पाच तास झालेत आणि तुमच्याकडे जी व्यक्ती आली ते आम्हाला सांगून गेलेत की मी चेकबुक आणायला जातोय आणि विद्यार्थ्यांचे पैसे देतोय. कोणाचे पंचवीस होते, कोणाचे पन्नास होते, असं दोन ते तीन महिन्याच्या मुदतीने मी पैसे देईन असं त्या व्यवस्थापक जो होता आमच्याबरोबर आणि त्यांचा स्टाफ त्यांच्यासमोर तो बोलला. त्याच्यानंतर महाजन साहेब मला बोलले की तो पूर्ण घाबरलेला आहे, तुम्ही इकडे या. मी त्यांना बोललो साहेब पाच तास बसलोय, इकडे तुम्ही आले, विद्यार्थ्यांची जर समजूत काढली तर बरं होईल. अर्धा एक तास झाले, नंतर कोणी आलं ना. नंतर नौपाडा पोलीस स्टेशनचे तीन ते चार जणांचा स्टाफ आला.
त्यांचा जो दुसरा आमच्याबरोबर जो बसला होता त्या व्यवस्थापकला त्यांनी हे केलं. मी त्यांना बोललो, साहेब हे सर्व बोगस इन्स्टिट्यूट आहे. त्याच्यानंतर तो जो ज्याला आम्ही डाळ खिचडी खायला घातली, पोलीस आल्यानंतर त्याची दोन इंच छाती फुगली आणि नंतर तिकडे तो विद्यार्थ्यांसमोर रिॲक्शन द्यायला लागला की कुछ बोगस नाही, कुछ नाही. बोला ठीक आहे. नंतर पोलीस त्याला पॅसेजमधनं खाली घेऊन गेले. मी शेवटी होतो, मग विद्यार्थी पण पॅसेजच्याकडनं खाली गेले आणि आलोक हॉटेलच्या इथे त्याला रिक्षामधनं घेऊन जात असताना विद्यार्थ्यांनी त्यांना अडवलं आणि थोडी त्या ठिकाणी धक्काबुक्की झाली, बाकी काही झालं नाही. त्याच्यानंतर पोलीस त्या व्यवस्थापकाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले रात्री साडेबाराला. साडेबारा ते चार पहाटेपर्यंत मी विद्यार्थ्यांबरोबर त्या ठिकाणी होतो. एका विद्यार्थीचं त्या ठिकाणी तक्रार घेतली आणि बाकी त्यांचं नावं घेतली आणि चारला सर्व विद्यार्थ्यांना मी घरी सोडलं. मला जर त्यांना मारहाण करायची असती तर मी त्या ठिकाणी सात तास बसलो होतो, त्यांच्याशी व्यवस्थित बोलत होतो. मी एक लोकप्रतिनिधी आहे आणि त्याच्यामुळे माझ्या हातात हे कृत्य घडणार नाहीये. त्याच्यामुळे जी त्यांची स्टाफ होती, ज्यांना मी साडेदहाला बोललो, तू एक लेडीज आहे, तू घरी निघून जा, आम्ही बाकी थांबतो. मला बोलली धन्यवाद, या विद्यार्थ्यांना न्याय द्या. त्याची प्रेस घेऊन आरोप केलेत की वाघुलेनी आमच्या कंपनीमधली सना म्हणून कोण आहे तिला बरोबर घेऊन षडयंत्र रचलं, आमच्या संस्थेचं नाव खराब केलं. त्यांच्या कंपनीमधली सना ही कोण आहे हे मला परवाच्या दिवशी माहिती पडलं. ते इन्स्टिट्यूट पण माझ्या भागात आहे हे मला परवाच्या दिवशी माहिती पडलं. कारण
कारण अनेक प्लेसमेंट एजन्सीच्या विरोधात अ, विद्यार्थी आंदोलन करत असतात. प्लेसमेंट एजन्सीच्या विरोधात गुन्हे दाखल होत नाहीत. नौपाडा पोलीस गुन्हा दाखल करत नाही. हा नवीन पायंडा पाडला जातोय का?
माझी या ठिकाणी मी गेली वर्षभर माझ्या भागात जे प्लेसमेंट आहेत त्याबाबत मी नौपाडा पोलीस स्टेशनला वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, परंतु त्या ठिकाणावरनं थातूर मातूर कारवाई होते. आणि याच्यापूर्वी अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली होती, परंतु त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाहीये. संजय वाघुले हा कोण आहे के की याच्या विरुद्ध तात्काळ गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला आणि यांच्या मागे कुठली राजकीय शक्ती आहे ती पोलिसांनी तत्पर चार वाजता विद्यार्थ्यांची तक्रार घेतल्यानंतर माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. संजय वाघुले जर सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्यांना मारहाण करताना दिसत असेल तर मी सजा भोगायला तयार आहे. एवढीच माझी पोलीस स्टेशनला नम्र विनंती आहे. नौपाडा पोलीस स्टेशनचे माझे गेले अनेक वर्षाचे चांगले संबंध आहेत आणि नौपाडा पोलीस स्टेशनला गेले अनेक वर्ष मी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे पोलिसांना विनंती आहे, कुठल्याही राजकीय प्रेशर खाली कारवाई करू नये. विद्यार्थ्यांना आपण न्याय द्यावा, आपली पण मुलं शिक्षण घेत आहेत हे त्यांनी लक्ष ठेवावं, एवढीच नौपाडा पोलीस स्टेशनला विनंती. माझं ठाणे पोलीस आयुक्त आणि नौपाड्याच्या सिनियरला माझं त्या ठिकाणी नम्र विनंती आहे, माझा वीस वर्षाचा रेकॉर्ड कॉल त्यांनी काढावा.
माझ्या भागामध्ये जे जे अनैतिक धंदे चालू आहेत त्यांच्याकडे त्यांनी जावं. जे क्लब चालू असतील, जे काही दोन नंबरचे धंदे चालू असतील, संजय वाघुलेंनी त्यांच्याकडनं अकरा पैसे जर आणले असतील ना, तर संजय वाघुले राजकीय कारकिर्दीमधनं निवृत्त होईल, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
सर.